नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Fresh Education या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरतीमधील सर्वच पदांकरिता उपयुक्त असणारे प्रश्न पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक पहिला, भरतनाट्यम खालीलपैकी कोणत्या राज्याचा नृत्य प्रकार आहे? भरतनाट्यम हा खालीलपैकी कोणत्या राज्याचा नृत्य प्रकार आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, तामिळनाडू या राज्याचा. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 2, चेरापुंजी हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? चेरापुंजी हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, चेरापुंजी हे ठिकाण मेघालय या राज्यात आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 3, चंद्रकांत मांढरे कला संग्रहालय कोणत्या ठिकाणी आहे? चंद्रकांत मांढरे हे कला संग्रहालय कुठे आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, कोल्हापूर. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 4, वाऱ्याचा वेग खालीलपैकी कोणत्या परिमाणात मोजला जातो? वाऱ्याचा वेग हा खालीलपैकी कोणत्या परिमाणात मोजला जातो? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, नॉट्स. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 5, लोकमान्य टिळकांनी सुरू केलेले मराठा हे वर्तमानपत्र कोणत्या भाषेत होते? लोकमान्य टिळकांनी सुरू केलेले मराठा हे वर्तमानपत्र कोणत्या भाषेत होते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, इंग्रजी या भाषेत. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 6, फ्रंटियर गांधी म्हणून कोणाला ओळखतात? फ्रंटियर गांधी म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखतात? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, खान अब्दुल गफार खान. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 7, आझाद हिंद सेनेने अंदमान आणि निकोबार बेटे जिंकून त्यास काय नावे दिली? आझाद हिंद सेनेने अंदमान आणि निकोबार बेटे जिंकून त्यास काय नावे दिली? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, शाहिद आणि स्वराज्य. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 8, बंगालची फाळणी कोणी केली? बंगालची फाळणी ही कोणी केली? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, बंगालची फाळणी लॉर्ड कर्झन यांनी केली. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 9, होमरूल लीगची स्थापना कुठे केली? होमरूल लीगची स्थापना ही कुठे केली? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, अड्यार. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 10, सत्यशोधक समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? सत्यशोधक समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, महात्मा फुले यांनी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 11, आरोग्य विज्ञान विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? आरोग्य विज्ञान विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, नाशिक या ठिकाणी आरोग्य विज्ञान विद्यापीठ आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 12, चले जाव चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली?
चले जाव ही चळवळ खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झाली? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, 1942 या वर्षी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 13, धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? धारासना या सत्याग्रहाचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, सरोजिनी नायडू यांनी धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व केले. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 14, पाक्षिक हे दर किती दिवसाला प्रकाशित होते? पाक्षिक हे दर खालीलपैकी किती दिवसाला प्रकाशित होते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, पाक्षिक हे दर 15 दिवसाला प्रकाशित होते. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 15, खालीलपैकी कोणाच्या पिलास बछडा म्हणतात? खालीलपैकी कोणाच्या पिलास बछडा म्हणतात? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, वाघाच्या पिलास बछडा म्हणतात. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 16, खालीलपैकी कोणाच्या पिल्लास शावक म्हणतात? खालीलपैकी कोणाच्या पिल्लास शावक म्हणतात? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, हरिण. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 17, खालीलपैकी कोणता किल्ला कोल्हापूर जिल्ह्यात नाही? खालीलपैकी कोणता किल्ला हा कोल्हापूर जिल्ह्यात नाही? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, सिंहगड हा किल्ला कोल्हापूर जिल्ह्यात नाही. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 18, पंचगंगा व कृष्णा नदी यांचा संगम कोठे होतो? पंचगंगा व कृष्णा नदी यांचा संगम कोणत्या ठिकाणी होतो? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए, नृसिंहवाडी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 19, कोणाचा जन्मदिवस सद्भावना दिवस म्हणून साजरा केला जातो? खालीलपैकी कोणाचा जन्मदिवस सद्भावना दिवस म्हणून साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, राजीव गांधी यांचा जन्मदिवस सद्भावना दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 20, खालीलपैकी भारताचे कोणते व्यक्ती सर्व संरक्षण सेना दलाचे प्रमुख असतात? खालीलपैकी भारताचे कोणते व्यक्ती सर्व संरक्षण सेना दलाचे प्रमुख असतात? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, राष्ट्रपती. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 21, ग्रामपंचायतीचे सचिव म्हणून कोण कामकाज पाहतो? ग्रामपंचायतीचे सचिव म्हणून खालीलपैकी कोण कामकाज पाहतो? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, ग्रामसेवक. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 22, खिद्रापूर देवस्थान कोणत्या तालुक्यातील आहे? खिद्रापूर हे देवस्थान खालीलपैकी कोणत्या तालुक्यातील आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, खिद्रापूर हे देवस्थान शिरोळ या तालुक्यातील आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 23, सागर तळावरील पर्वतरांगांना काय म्हणून ओळखले जाते? सागर तळावरील पर्वतरांगांना खालीलपैकी काय म्हणून ओळखले जाते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, जलमग्न पर्वत. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 24, इंडियन इंडिपेंडन्स लीगची स्थापना कोणी केली? इंडियन इंडिपेंडन्स लीगची स्थापना खालीलपैकी कोणी केली? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, रासबिहारी बोस. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 25, निवडणूक आयुक्तांची नेमणूक कोण करतात? निवडणूक आयुक्तांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, निवडणूक आयुक्तांची नेमणूक राष्ट्रपती करतात.
त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 26, ग्राहक संरक्षण कायदा कोणत्या वर्षी अस्तित्वात आला? ग्राहक संरक्षण कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी अस्तित्वात आला? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, 1986. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 27, इन्सुलिन हे संप्रेरक कुठल्या अवयवातून निर्माण होते? इन्सुलिन हे संप्रेरक खालीलपैकी कुठल्या अवयवातून निर्माण होते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, स्वादुपिंड या अवयवातून. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 28, हेमलकसा हे स्थळ खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? हेमलकसा हे स्थळ खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, हेमलकसा हे स्थळ गडचिरोली या जिल्ह्यात आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 29, महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी कोणत्या शहरात आहे? महाराष्ट्र गुप्तवार्ता ही प्रबोधिनी खालीलपैकी कोणत्या शहरात आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, पुणे या शहरात. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 30, इंद्रावती नदी ही महाराष्ट्रासोबत कोणत्या राज्याच्या सीमेवर आहे? इंद्रावती नदी ही महाराष्ट्रासोबत खालीलपैकी कोणत्या राज्याच्या सीमेवर आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, छत्तीसगड या राज्याच्या. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 31, लोकमान्य टिळक स्मारक खालीलपैकी कोणत्या शहरात आहे? लोकमान्य टिळक स्मारक खालीलपैकी कोणत्या शहरात आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए, रत्नागिरी या शहरात. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 32, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात कृषी विद्यापीठ नाही? खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात कृषी विद्यापीठ नाही? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात कृषी विद्यापीठ नाही. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 33, विनायक दामोदर सावरकर यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला? विनायक दामोदर सावरकर यांचा जन्म खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाला? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, नाशिक या ठिकाणी विनायक दामोदर सावरकर यांचा जन्म झाला. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 34, रत्नागिरी जिल्ह्यात किती विधानसभा मतदारसंघ आहेत? रत्नागिरी जिल्ह्यात खालीलपैकी किती विधानसभा मतदारसंघ आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, रत्नागिरी जिल्ह्यात 5 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 35, रामकृष्ण मिशन या धर्मसंस्थेची स्थापना कोणी केली? रामकृष्ण मिशन या धर्मसंस्थेची स्थापना खालीलपैकी कोणत्या व्यक्तींनी केली? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशन या धर्मसंस्थेची स्थापना केली. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 36, आधुनिक भारताचा जनक म्हणून खालीलपैकी कोणाला संबोधले जाते? आधुनिक भारताचा जनक म्हणून खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला संबोधले जाते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, राजाराम मोहन रॉय. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 37, खालीलपैकी सर्वात जुनी कोणती घटना आहे?
खालीलपैकी सर्वात जुनी कोणती घटना आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, अमेरिकन क्रांती. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 38, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त रबराचे उत्पादन होते? भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त रबराचे उत्पादन होते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, केरळ या राज्यात सर्वात जास्त रबराचे उत्पादन होते. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 39, औरंगाबाद जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणते? औरंगाबाद जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, म्हैसमाळ हे औरंगाबाद जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 40, ऊर्जेचा राखीव साठा म्हणून कोणास ओळखतात? ऊर्जेचा राखीव साठा म्हणून कोणास ओळखतात? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, मेद. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 41, भारताच्या राष्ट्रपतींना पद व गोपनीयतेची शपथ कोण देतात? भारताच्या राष्ट्रपतींना पद व गोपनीयतेची शपथ खालीलपैकी कोण देतात? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, सरन्यायाधीश. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 42, तंबाखूमध्ये असणारे विषारी द्रव्य कोणते? तंबाखूमध्ये असणारे विषारी द्रव्य खालीलपैकी कोणते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, निकोटीन. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 43, भारताचे राष्ट्रपती राजीनामा खालीलपैकी कोणत्या व्यक्तीस देतात? भारताचे राष्ट्रपती राजीनामा खालीलपैकी कोणत्या व्यक्तीस देतात? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, उपराष्ट्रपती. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 44, महाराष्ट्रात पशु व मत्स्य विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? महाराष्ट्रात पशु व मत्स्य विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए, नागपूर या ठिकाणी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 45, महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म कधी झाला? महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म कधी झाला? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, 11 एप्रिल 1827. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 46, किशोरी आमोणकर या गायिका कोणत्या शास्त्रीय गायनाच्या घराण्याशी संबंधित आहेत? किशोरी आमोणकर या गायिका खालीलपैकी कोणत्या शास्त्रीय गायनाच्या घराण्याशी संबंधित आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, जयपूर. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 47, राधानगरी धरण हे खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? राधानगरी धरण हे खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, भोगावती नदीवर. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 48, विश्व आदी दिवस कोणत्या दिनी साजरा करण्यात येतो? विश्व आदिवासी दिवस खालीलपैकी कोणत्या दिनी साजरा करण्यात येतो? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, विश्व आदिवासी दिवस हा 9 ऑगस्ट या दिवशी साजरा करण्यात येतो. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 49, जगातील सर्वात मोठ्या नदीचे नाव काय आहे? जगातील सर्वात मोठ्या नदीचे नाव काय आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, जगातील सर्वात मोठ्या नदीचे नाव ॲमेझॉन आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 50, कोणते शास्त्रज्ञाने 1949 साली सर्वेक्षणाचे तंत्र विकसित केले? खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने 1949 साली सर्वेक्षणाचे तंत्र विकसित केले? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, गार्डन चिली. यासाठी मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Fresh Education या चॅनलला सबस्क्राईब करा.